त्याचं काय दुकान आहे का?
साहेबांच्या शुभहस्ते आज या भव्य नवव्या महा आपल्या इतर नवीनीकरणीय ऊर्जेवर अधिक भर देण्याचा निर्धार केला आहे. उदाहरणार्थ, अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात उद्योग आखण्यासाठी उद्योग व गुंतवणूकदारांबरोबर बैठकांची योजना आहे. आणि पदभार स्वीकारल्यानंतर साहेबांनी या क्षेत्रामध्ये एक विशेष जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. Give a big round of applause. धन्यवाद, धन्यवाद. आणि मी पुनश्च एकदा आयोजक प्रकाशजी पेटवे सोमल सर. आणि.
आणखी एक उल्लेखनीय बाबीचा मी उल्लेख करतो, ती म्हणजे जगामध्ये जे नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी रिसोर्सेस आहेत आणि कन्व्हेन्शनल, तर जगामध्ये ऐंशी टक्के पारंपरिक आणि वीस टक्के अपारंपरिक आहेत. भारतामध्ये मात्र पन्नास पन्नास टक्के हे प्रमाण आहे. ट्रॅडिशनल रिसोर्सेस पन्नास टक्के आणि नॉन कन्व्हेन्शनल किंवा रिन्युएबल एनर्जी ही पन्नास टक्के आहे. हे फार मोठं यश आहे. सध्या भारताची ऊर्जा निर्मिती ही पाचशे गिगावॅट आहे, त्यापैकी अडीचशे गिगावॅट ही नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी रिसोर्सेसमधून येते. हे फार महत्त्वाचं आहे. आणि दोन हजार तीसमध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी आपल्याला आश्वासित केले जा-, जागतिक समुदायाला की दोन हजार तीस पर्यंत.
फ्युल पासून आम्ही नॉन फॉसिल सोर्सेस पासून आम्ही करूया. हे दोन हजार एकवीसची गोष्ट आहे. कॉन्फरन्स ऑफ पार्टीज पॅरिसमध्ये झाला होता आणि आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. तर आपण या जे काही आपलं अचिव्हमेंट झालं मागच्या चार वर्षात, म्हणजे मी सांगू इच्छितो सर की दोन हजार पंचवीसमध्ये आपण पन्नास टक्के आपलं जे काही एनर्जी जनरेशन आहे ते नॉन फॉसिल फ्युल्सपासून करतोय, जे की आपण कमिट केलं होतं एकवीसमध्ये की आम्ही दोन हजार तीसमध्ये पन्नास टक्के आमचं नॉन फॉसिल फ्युल्स सोर्सेसपासून करतो. So we are five years ahead. म्हणजे ज्या एक्सपोनेन्शियल गतीने आपलं सोलार एनर्जी.
ऊर्जा विभागाचा
चार्ज माझ्याकडे आल्यानंतर सर्वात पहिले ह्याचा महाएक्सपो हा नाशिकला झाला होता आणि त्यावेळेस मी प्रकाश पेठकरांना सांगितलं होतं, अरे मंत्री मी इकडचा आहे, तू इकडे घ्यायला पाहिजे, तू तिकडे का घेतलं? ते म्हणले, साहेब आमचा ऑलरेडी कार्यक्रम ठरला होता आणि त्यामुळे आम्ही तो म्हणलं ठीक आहे, पुढचं महाएक्सपो हे छत्रपती संभाजीनगरला करावं. आणि मी त्याचा आणि त्याच्या पूर्ण टीमचा अतिशय आभारी आहे की तुम्ही आज तो पुढाकार घेऊन आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज हे सौर ऊर्जावरचं सगळ्याचं हे महाएक्सपो इकडे आयोजित केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र नेहमीच सर्वात पुढे राहून नेतृत्व करतो आणि आज मला अभिमान आहे की स्वच्छ आणि हरित ऊर्जा निर्मिती करता आज महाराष्ट्र सर्वात पुढे आहे. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हे स्पष्ट दृष्टिकोन ठेवलेला आहे की नवीन येणाऱ्या ऊर्जा या देशामध्ये आपण जरी तिसऱ्या नंबरवर राहिलो असतो तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला एक नंबरवर जायचं आणि त्या एक नंबरवर जाण्याकरता जो काय प्रयत्न करायचा तो. आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण स्थापित क्षमता आमची जवळजवळ सत्तावीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मेगावॅट आहे. पण तो वाढवून पुढे करण्याकरता ज्या काही प्रयत्न करायचे ते ऊर्जा विभागाच्या माध्यमातून, आमच्या पिढ्याच्या माध्यमातून आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आमचा प्रयत्न आहे की या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सोलार एनर्जी जनरेट झाली पाहिजे आणि त्याकरता आता सर्वात पहिलं पाऊल जे घेतलं आहे माझ्या माध्यमातून सोलार करण्याचा उद्देश केला आहे आणि तीस डिसेंबर पर्यंत आमचा प्रयत्न आहे. पण नाही तीस डिसेंबर पर्यंत झाला तरी मी सर्वांना विनंती करणार आहे की ॲटलीस्ट एकतीस मार्च पर्यंत आपलं हे सगळे जे टार्गेट आहे ते पूर्ण झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून सगळीकडे सोलारायझेशन करणं आपलं हे आज गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आपण काम करावं हीच आपल्याला सगळ्यांना विनंती. या ठिकाणी आपल्याला माहिती असेल पार्टिसिपेट केलंय, मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला नक्कीच इकडून आपण आमच्या शहराला ऊर्जा द्याल आणि आपल्यालाही या एक्झिबिशनच्या माध्यमातून ऊर्जा मिळेल. अनेक लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. नक्कीच खात्री आहे मला की सौर ऊर्जाच्या माध्यमातून आपण इकडे हे कराल, एवढीच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा I wish all the stakeholders who have participated in this exhibition Maha Expo a good success, and I definitely wish that you will have a good time in.
इकडला समोर घ्या.
चा कार्यक्रम स्कूलचा फडणवीस साहेबांच्या साहेब साहेबांच्या.
चला ना, ते जाईन ना. चला इकडे.
सगळे आर ओ ट्रीट वॉटर ट्रीटमेंटमध्ये सगळे ऑप्शन आहेत आपल्याकडं. पाण्याच्या जारचा प्लांट आहे, डोमेस्टिक घरगुती आर ओ, वॉटर सॉफ्ट.
चला बरं. हो, आले सर. कोण म्हणे? पुरस्कार महा एक्सपोचा पार्टनर आणि आज इथे आम्ही सोलार आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे. माननीय अतुल सावे सर अ, यांचा हा मतदारसंघ आहे आणि रिन्युएबल एनर्जी मिनिस्टर आहेत. त्या अनुषंगाने आपण कार्यक्रम घेतला आणि आज सकाळी एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे. साहेबांनी भरपूर वेळ दिला, त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद.
सर, मागच्या वर्षी ह्यावेळेस जास्त स्टॉल पण आहे आणि नवीन नवीन कल्पना आहे, काय सांगाल?
हो, अ, मागच्या वर्षी आमचा एक अ, प्रयोग होता आणि तो यशस्वी ठरल्यामुळं यावर्षी आपल्याला एक चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि अं, असंच आम्ही या क्षेत्रात तुमचा रिस्पॉन्स चांगला राहील तर असं चांगलं मोठ्या लेवलला काम करू.
हे
नेक्स्ट टाईम आमचा गोव्याला करण्याचा अं, विचार आहे.
हं.
किती स्टॉल आहे?
इथे जवळपास हंड्रेड प्लस स्टॉल आहेत. सोलार आणि मॅक्झिमम सोलारवरती आहेत आणि ई व्ही.
सर, हे स्टॉल कुठून कुठून आलेले आहे त्याच्यामध्ये?
हे स्टॉल पूर्ण भारतातून आलेले आहेत, म्हणजे मॅक्झिमम गुजरात, महाराष्ट्र, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या.
याच्यामध्ये काय काय वस्तू सर आज?
यामध्ये सोलारला लागणारे रिगार्डिंग सर्व गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये आर्थिंगपासून, वायरपासून, पॅनलपासून, इन्व्हर्टर जे लागतात ते सर्व गोष्टी.
अ, सावेसाहेब बोलताना असंही म्हटले, अ, नाशिकला मी गेलो होतो माझ्या मतदारसंघात. काय सांगितलं आणि काय बोलले?
नाशिकला?
नाशिकला जे एक्झिबिशन भरवलं होतं तुम्ही, ते म्हणे पहिल्यांदा मी मंत्री असताना माझ्या इकडे नाही तिकडे भरवलं जायचं तुम्हाला.
हां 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 हा नाही नाही अं, नाशिकला पण केला आम्ही.
तो अनुभव कसा राहिला तुमचा?
साहेब येणार होते पण काही कारणास्तव जमलं नाही. आणि आज आज जो केला आम्ही ते एकदम साहेब आले, त्यांनी वेळ दिला आणि ग्रँड सक्सेस झाला आपला एक्सपो.
कित किती दिवस राहणार आहे सर हा स्टॉल आपला एक?
हा एक्सपो तीन दिवस राहणार आहे, जवळपास एकवीस, बावीस, तेवीस, शुक्रवार, शनिवार, रविवार.
तेवीस.
तर माझी सर्व जनतेला अशी विनंती आहे की बा सर्वांनी या या एक्सपोचा या इथे माहिती घ्या आणि ग्रीन एनर्जीला प्रमोट करा.